नाही आणि पुढेही बोलणार नाही. त्यांच्या जागेवर दुसरा असता तर आत्तापर्यंत त्याला जशाल तसंच उत्तर दिलं असतं. शेवटी महंत इथं त्यांचा दोष नाही तेव्हा दादा, त्यांचा दोष नाही. पाप करविता त्याचं पाप कुठं दम खायला तयार नाही. म्हणजे Dhananjay Munde सरळ पाप उफाळून येतं ते बाहेर, कुठं सांगावं हे कळाना. स्वतःच्या समाजाला कलंक लावला त्या टोळीमुळं, फक्त टोळी टोळी चालित होती गुंडाच्या टोळ्या, त्याची टोळी, जात कितीचं काही संबंध नाही त्याच्यात, जातीचं काही संबंध नाही. उगाच त्याची टोळी ते माकडं वडी ते तिकडे तिकडं जातीवर, जातीचा काय संबंध नाही त्याच्यात. पाप तुम्ही करायचे, कुठं सांगावं हे कळत नाही. दिलं बाबाजीला सांगून, बाबाला काही सुचना, बाबांनी दिलं भासकून सकाळी हे करून. त्यामुळे माझं वैयक्तिक मत हे त्यांना दोष देण्यापेक्षा ना करून घेणारा नीट नाही, की कलंक लावावं हे सुद्धा कळत नाही. हा मात्र एक गोष्ट खरी आहे, मी ती काल पण सांगितली की दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. ते जर म्हणतेत धोम्यगडाचे महंत म्हणजे भगवानगडाचे महंत namdev shashri महाराजजी, जे बाबाजी म्हणतात की आरोपीची मानसिकता कशामुळं झाली, हे फक्त दुर्दैवी वाक्य आहे त्यातलं. कारण म्हणजे तुम्ही आरोपी पण ओढताय आणि संतोष भैयाचं कुटुंब वाऱ्यावरती त्यांच्याकडून बोलत नाही, ते एक दुर्दैव आहे. आणि बाबाजींचं जे म्हणण्याचा उद्देश होता तो मात्र चांगला नव्हता, हे मात्र सत्य आहे. कारण त्यावेळेची बॉडी लँग्वेज त्यांचे बोलण्याची आणि नंतरची ते थोडंसं लक्षात आलं. पण एक विश्वास होता, कारण शेवटी त्यांनी ज्या आशावरती पाठिंबा दिला होता असा अंदाज आहे की समुदाय, तर समुदायाचा विषय नाही तर सगळ्या परिसरातले जाती धर्माचे लोक धम्मेगडाला नारायण धम्मेगडाला भगवानगडाला मानणारे, त्यामुळं ते ते शक्य नव्हतंच ते ते बोललेले. ठीक आहे, त्यांनी ते पाठराखण करायचा प्रयत्न केला असेल, पण मी हेही सांगितलं होतं की ते मात्र त्याच्यात दुरुस्ती करतील, पश्चाताप म्हणून का होईना किंवा जे काय शब्द असतील त्याला अध्यात्मात त्यांनी ते केलं. ते म्हणजे काय बोलण्यात थोडंसं होऊन गेलं ना, पण
पण ते दुरुस्ती करायला तयार नाही, ठाम आहे आपल्या वक्तव्यावर.
नाही ती चूक करू नाही. आता ते त्यांचा प्रश्न आहे, मग मी पुढं काय बोलू शकत नाही. हां, ते त्यांचा प्रश्न आहे. कारण तुम्हाला जर नुसती सलाईन लावली आणि उलशी काहीतरी रक्त आलं म्हणून तुम्ही एवढे भावना विवश झालात की लगेच मी आरोपीचा विचार करा, गुन्हेगार नाही, अमुक तमुक या गोष्टी बोलले गेले, ते चांगलं. तुम्हाला जर नुसती सलाईनची एक पट्टी आणि रक्त दिसलं असेल तर संतोष भैयाच्या अंगात साकळलेलं रक्त ते लिटोरं लिटोरं होतं, ते का दिसलं नाही? असं नाही, असं नाही. पण शेवटी संतोष भैया नाही आहे जगात. त्यांच्या माराचा रक्ताचा विचारसुद्धा तेवढंच करणं गरजेचं होतं, कारण ते सुद्धा गाव धम्मेगडाचं भगवानगडाचं भक्त गाव आहे आणि अशांबद्दल आपली अशी भाषा ते ते योग्य वाटला नव्हतं. म्हणजे काय मी महाराजांना टार्गेट करत नाही, मला करायचं असतं तर मी कालच केलं असतं, पण चुकीचं झालं ते झालंच, 100% चुकीचं झालं ते झालं. पण बरं झालं, मी खरंच आणखीन त्यांना दोष देत नाही की तो Dhananjay Munde या गोष्टी घडून आणतो, याचं पाप झाकवायसाठी पांघरून घेतो, पण गडसुद्धा कलंकाच्या बाजूनं घेऊन जात आहे. म्हणजे किती सोसलं, नामकं केलं, तमकं केलं, सोसलं, काय काय ते का म्हणजे ते बोलणंच हे होतं आहे. पुढं मी सप्त्याला गेलो, मग लोक मला म्हणायला लागले म्हणून मी म्हणलो, लोकांची भावना मांडली, हे म्हणजे हे न न पटणारं होतं, हे न पटणार होतं. कुठंतरी एखाद्या लेकराचा खून झाला, मग तर संतोष भैयाच्या अंगात रक्त साचलं होतं, सगळं साकळलं होतं, किती रक्त सांगाळलं होतं, त्याचा तोड नव्हता. तुम्हाला नुसती एक पट्टी दिसली आणि थोडं रक्त दिसलं सलाईन लावलेलंच, तर इतकं वाईट वाटलं. तर त्या संतोष भैयाचा माझ्या काय जीव म्हणला असेल, हे लय खूप महत्त्वाचं होतं.